बुलेटिनची सुरुवात करूयात आज दिवसभरातल्या सगळ्यात मोठ्या आणि महत्त्वाच्या बातमीनं. बातमी आहे प्रशिक्षणार्थी I S अधिकारी पूजा खेडकर यांची. पूजा खेडकर यांची नियुक्ती वादात सापडलेली आहे, कारण पुण्यात असताना त्यांनी खासगी गाडीवरती सरकारी लाल दिवा लावल्यानं त्यांचा पाय आता आणखी खोलात गेलेला आहे. पूजा खेडकर यांनी वापरलेल्या कारवरती बेकायदेशीरपणे दिवा लावणं खेडकरांना भोवलेलं आहे. त्यांच्या कारवर महाराष्ट्र शासन अशी पाटी सुद्धा लावलेली होती. या प्रकरणी पोलिसांकडून चौकशी होणार आहे. खेडकर यांनी वापरलेल्या त्या ऑडी कारवरती वाहतूक नियमांचं पालन न केल्याप्रकरणी एकवीस हजार एकवीस हजारांचा दंड सुद्धा आहे. पूजा खेडकर यांचा पुण्यात प्रोबेशनरी पदावरती असतानाचा रुबाब, थाट, श्रीमंतीचा दिखावा त्यांच्या चांगलाच अंगलट आलेला आहे. त्यांनी स्वतःच्या ऑडी कारवरती लाल दिवा लावून प्रशासकीय रुबाबही दाखवण्याचा प्रयत्न केला होता. आता या प्रकरणी पोलीस ॲक्शन मोडवरती आलेले आहेत. अधिक माहिती जाणून घेऊयात आपले प्रतिनिधी चंद्रकांत फुंडकर यांच्याकडनं. चंद्रकांत, आपण पाहतो आहोत की पूजा खेडकर यांचे नवनवीन कारनामे समोर येत आहेत. आता त्यांनी नेमकं काय केलेलं आहे आणि ट्रॅफिक पोलीस त्यांच्यावर काय कारवाई करणार आहेत?
म्हणजे एवढं झाल्यानंतरही हम नाही सुधरेगा असंच काहीतरी त्यांचा ॲटिट्यूड दिसतोय त्यांच्या घरच्याचा, कुटुंबियांचा. आता पोलीस त्या गाडीची पाहणी करण्यासाठी, ज्या गाडीने नियम नियमबाह्य पद्धतीने स्टिकर लावलं गेलं ज्या ऑडी गाडीवरती आणि लाल अंबर दिवा लावला गेला, त्या गाडीचा ताबा घेण्यासाठी किंवा त्याची पाहणी करण्या कारवाई करण्यासाठी ट्रॅफिक पोलीस आता तिथं बाणेरला त्यांच्या बंगल्यावर गेलेत. तर त्यांचे कुटुंबीय पोलिसांना बाहेर ताटकळत ठेवले, रिस्पॉन्स देत नाही, गेटही उघडत नाहीत. म्हणजे एक वेगळा ड्रामा तिथं सुरू झालेला आहे. म्हणजे आपण चूक केली, ती चूक झाकण्यासाठी आणखीन तुम्ही किती दहा चुका करत जाता. म्हणजे जे सेम अगरवाल केसमध्ये झालं तेच या केसमध्ये होतंय की काय असं तिथं दुर्दैवाने नमूद करावं लागतं. खरं तर एकीकडे तुम्ही I S आहात आणि अशा पद्धतीने प्रशासनाशी वागत असाल, हे किती गंभीर चूक आहे.
अगदी खरं चंद्रकांत, त्यांचा जो फोटो व्हायरल झालेला होता, त्या ऑडी कारवरती जो दिवा लावलेला होता त्या दिव्याबद्दल पण एक शंका उपस्थित होते, कारण की जो अंबर दिवा प्रशासकीय अधिकाऱ्यांना जो दिवा दिला जातो तो अंबर दिवा हा गोल स्वरूपातला असतो आणि या ऑडी कारवरती जो दिवा लावलेला होता तो पोलिसांचा दिवा होता अशी एक चर्चा आहे. त्यामुळे एकतर दिवा लावणं चुकीचं आहे, त्यात जो दिवा लावला होता तो सुद्धा चुकीचा आहे का?
बरोबर, अगदी बरोबर. कारण तो तसा दिवा लावण्याचा अधिकार फक्त ट्रॅफिक पोलिसांच्या गाडीला, म्हणजे ऑन ड्युटी व्हेकल्स असतात त्या गाडींना असा दिवा लावण्याचा अधिकार आहे. I S अधिकाऱ्याच्या दर्जाला अंबर दिवा लावता येतो, पण कधी ज्यावेळेस तो ऑन ड्युटी असेल. हे प्रोबेशनरी I S, हे अजून ऍक्टिव्ह I S नाही. म्हणजे तरी ही दिवा म्हणजे जो बडेजाव मिरवायचा होता तो बडेजाव मिरवण्याच्या नादात एक एक करून असे वाढते चुका करत गेले ना, आता पूर्ण पाय खोलात गेले.
खरंय,
आता त्यांची आई मनोरमा ज्या सरपंच आहेत भालगावच्या, त्या तिथं घरामध्ये आहेत बंगलोमध्ये, पण ते दार उघडत नाहीत, पोलिसांना प्रतिसाद देत नाही. हे आणखीन गंभीर आहे. खरं तर पोलिसांना त्यांची कारवाई करू दिली पाहिजे, नाहीतर पुन्हा ट्रेसपासिंगचा त्यांच्यावर गुन्हा दाखल होऊ शकतो.
अगदी खरंय, पुन्हा नवीन किंवा सरकारी कामात अडथळा आणण्याचा गुन्हा सुद्धा त्यांच्यावरती दाखल होऊ शकतो. त्यामुळे एक चूक केलेली आहे आणि ती चूक लपवण्याच्या नादात वेगवेगळ्या चुका या पूजा खेडकर आणि त्यांच्या परिवाराकडनं होताना दिसत आहेत. तुर्तास धन्यवाद चंद्रकांत तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी. trainee I S अधिकारी पूजा खेडकर यांची वाशिममध्ये बदली झालेली आहे. मात्र बदली होण्यापूर्वीच पुण्यातल्या अप्पर जिल्हाधिकारी अजय मोरेंनी जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांच्याकडे खेडकरांविषयी धक्कादायक अहवाल सादर केलेला होता. हाच अहवाल आता शासनाकडे पाठवण्यात आलेला आहे. हा गोपनीय अहवाल न्यूज एटीन लोकमतच्या हाती लागलाय. तेरा जून दोन हजार चोवीस रोजी परवानगीशिवाय अप्पर जिल्हाधिकाऱ्यांचं अँटी चेंबर बळकावणं, वरिष्ठांसोबत गैरवर्तन करणं यासह विविध आरोप या अहवालात करण्यात आलेले आहेत. पूजा खेडकर यांना पुण्यातून तात्काळ मुक्त करा आणि त्यांच्यावर कारवाई करा अशी मागणी खुद्द पुण्याचे जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांनी राज्य शासनाकडे केलेली होती. सादर केलेल्या अहवालामध्ये अनेक पुरावे सुद्धा जोडले गेल्याचं समोर आलेलं आहे. पूजा खेडकर यांचं अधिकाऱ्यांच्या सोबतचं व्हॉट्सअप चॅट जे आहे ते सुद्धा या अहवालासोबत जोडलं गेलेलं आहे. अप्पर जिल्हाधिकारी अजय मोरे यांनी एकवीस जूनला अहवाल दिलेला होता, तर तहसीलदार दीपक आकडे यांचा एकवीस जूनचा परिस्थितीजन्य अहवाल सुद्धा होता. आपण पाहतो की त्या अहवालामध्ये नेमकं काय आहे. परवानगीशिवाय अप्पर जिल्हाधिकाऱ्यांच्या अँटी चेंबरचा ताबा घेतला. व्हॉट्सअपवर आदेश देण्याची सवय पूजा खेडकरांना होती. खासगी वाहनावर विनापरवाना अंबर दिवा त्यांनी लावला. परीक्षाविधीन I S अधिकारी असूनही प्रशासकीय यंत्रणांकडून त्यांनी अवास्तव अपेक्षा ठेवल्या. सेवा कर्तव्य समजून सांगण्याचा प्रयत्न केला गेला, मात्र खेडकरांनी त्यांच्या वरिष्ठांशी आणि सहकाऱ्यांशी अशोभनीय वर्तन केल्याचा आरोप या अहवालात ठेवला गेलेला आहे. परीक्षाविधीन अधिकाऱ्यांना विशेष सोयी सुविधा देण्याची शासनाची तरतूद नाहीये. सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी खेडकर यांनी अट्टहास धरला. अधिकाऱ्यांसोबत त्यांनी गैरवर्तणूक सुद्धा केलं. पूजा खेडकरांची वर्तणूक प्रशासकीय गुंता वाढवणारी ठरलेली आहे. पूजा खेडकरांना पुण्यातून तात्काळ कार्यमुक्त करून कारवाई करावी. तहसीलदार दीपक आकडेंना पूजाच्या वडिलांनी फोनवरून धमकावलं. मुलीला त्रास दिल्यास भविष्यात तुम्हाला त्रास होईल अशी धमकी दिली. दिलीप खेडकरांचा प्रशासकीय कामात बऱ्यापैकी हस्तक्षेप होता.
वळूयात आता पुढच्या बातमीकडे. बातमी आहे दिशा सलियन मृत्यू प्रकरणाच्या संदर्भातली. या प्रकरणी आता भाजपाचे आमदार नितेश राणेंची चौकशी होणार आहे, कारण की दिशाची आत्महत्या नसून हत्या असल्याचा दावा अनेकदा नितेश राणेंनी केलेला होता. नारायण राणे सुद्धा या संदर्भात अनेकदा बोलताना आपल्याला दिसलेले होते. एस I T कडे पुरावे देणार असल्याचा नितेश राणेंनी उल्लेख केलेला होता. यामध्ये आदित्य ठाकरेंचा सहभाग आहे का ते कळेल. पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न झाला असा आरोपही नितेश राणेंनी केलेला होता. त्यामुळे आता नितेश राणेंकडे नेमके कोणते पुरावे आहेत, ते पुरावे ते एस I T कडे देणार आहेत, या संदर्भात त्यांची चौकशी होणार आहे.
म्हणून तुझ्या तोंडात.
आठ जूनचे मस्टरचे व्हिजिटर बुकचे दोन्ही पानं फाडण्यात आले. मोबाईल टावर लोकेशन आठ जूनचं आणि तेरा जूनचं आदित्य ठाकरेचं काय आहे हे मी पहिल्या दिवसापासून बोलतोय, तुम्ही तपासा. आमचं म्हणणं आहे की आठ जून आणि तेरा जूनच्या त्या दोन्ही ह्याच्यामध्ये आदित्य ठाकरेचा हस्तक्षेप आहे. तो तिथे उपस्थित होता त्या पार्टीमध्ये आणि तेरा जूनमध्ये तेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं, वडील मुख्यमंत्री होते, तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी लपवण्यात आल्या. पण आता मुंबई पोलिसाकडे जी काय माहिती मुंबई पोलिसाला पाहिजे, जी सत्य पाहिजे, सत्यता पाहिजे, सत्य माहिती पाहिजे, ती सगळी मी द्यायला तयार आहे. त्या अगर आदित्य ठाकरेचं ह्याच्यामध्ये काही नाही, त्याचं नाव नाही, त्याचा हस्तक्षेप नव्हता, त्यांनी त्याच्यामध्ये तो आठ आणि तेरा जून मध्ये तिथे उपस्थित नव्हता, तर त्यांनी सत्यता सांगाय ना महाराष्ट्राला आणि देशाला. लपवता कशाला आहे, पळता कशाला आहे? सांगा नितेश राणे खोटं बोलतोय, सांगा हे संबंधित बाकीचे विटनेस खोटं बोलतोय. आम्हाला खोटं पाडा ना तुम्ही. मी बोलतोय मोठा, मला खोटं पाडा. मी जे बोलतोय ते खोटं असेल तर त्यांनी येऊन सांगावं की नितेश राणेचे हे सगळे गोष्टी खरं खोटे आहेत. आठ जूनला मी इथे इथे होतो, तेरा जूनला मी इथे इथे होतो.
काही वेळापूर्वी आपण बातमी बघितलेली होती की पूजा
तुम्ही
आपण इथे आलो तेवढं
खेडकरच्या संदर्भातली.
नोटीस दिली का त्यांना? नोटीस दिली का?
थांबा नाही, कशासाठी म्हणून आलोय नीट बाईट
अरे मी आता मी आता काही बोलू शकत नाही, तुम्हाला काही बाईट देऊ शकत नाही.
कशासाठी आले तेवढं तसं? कशासाठी आले होते तुम्ही इथं?
चुकीचं आहे असं हे, विना परमिशन आम्हाला मीडियाबरोबर बोलता येत नाही, त्यामुळे आम्ही बोलू शकत
कशासाठी आले होते तुम्ही इथं?
नाही, असं काय आपण आपण
नाही.
बर बर
लोक आपण
वरिष्ठांच्या आणि
बर नाही हर नाही, अ, फक्त माहितीसाठी.
जनतेचं काम करता सर, काय अडचण आहे तुम्हाला माहिती?
तुम्ही चुकीचं काही काम करत नाही.
परवानगीशिवाय आम्ही तसं नाही, आम्ही
तुम्ही चुकीचं काय करत नाही सर.
नाही नाही अगदी बर बर
मीडियाला बरोबर बोलू शकत नाही, आम्ही आम्ही बोलू शकत नाही. जे रितसर कारवाई होईल ते तुम्हाला आमच्या वरिष्ठांमार्फतीने कळेल,
नाही, काय कारवाई काय होणार आहे?
स्वरूप काय असतं पण कारवाई?
सापडल्यानंतर कळेल.
बरं,
ते काय ती ऑडी गाडीचा विषय आहे ना?
गाडी हा मग ते गेल्यानंतर आम्हाला सापडल्यानंतर आतमध्ये तेव्हा सगळं कळेल, तेव्हा तुम्हाला कळेल सगळं.
गाडी दिसली आतमध्ये? गाडी दिसली का आतमध्ये?
आता तर काही दिसत नाही, सगळं बंद आहे, दरवाजा बंद आहे.
हं? कोणी रिस्पॉन्स देत नाही.
गाडी संदर्भातली काय तक्रार आहे नेमकी, म्हणजे गाडी संदर्भातली?
आता मी काय बोलू शकत नाही तुम्हाला, तुम्हाला सगळे नंतर सांगेल. ठीक आहे, thank you.
हे होते हे होते शकील पठाण साहेब, ट्रॅफिकचे सिनियर पी आय सर आहेत. हे इथं कारवाई करण्यासाठी आले होते त्या ऑडी गाडीवर पूजा खेडकर ज्यांनी ती गाडी वापरली trainee I S म्हणजे प्रोफेशनल I S असताना त्याच्यावर इलिगल पद्धतीनं तो अंबरचा दिवा लावला होता. पोलीस स्टाईलने खरं तर तसं लावण्याचा अधिकार त्यांना नाही, जरी ते I S असले तरी. आणि दुसरं त्यांनी त्या स्टिकर लावलं होतं महाराष्ट्र शासनाचं, जे त्यांना लावता येत नाही, म्हणून हे दोन्ही गुन्हे दाखल होणार आहेत त्यांच्यावर आणि त्याचीच कारवाई करण्यासाठी ट्रॅफिक ट्रॅफिकचे पोलीस इथं senior P I Shakeel Pathan sir इथं आले होते आणि त्यांनी ही कारवाई केली, पण इथं कुठेही रिस्पॉन्स त्यांना दिला नाही. त्यांच्या कुटुंबियांनी आतमध्ये त्यांच्या घरचे आहेत, म्हणजे विशेष म्हणजे सरपंच आहेत त्या भालगावच्या, तरी त्या रिस्पॉन्स देत नाही. म्हणजे त्यांना प्रशासकीय कामाचा अनुभव आहे चांगला, ते स्वतः रुलिंग करतात, तरी त्या प्र-, प्रशासनाला प्रसिद्ध देत नसतील तर ते आणखीन एक गंभीर चूक करताय प्रशासनाच्या दृष्टीनं. मग प्रशासन आता सर त्यांच्यावर कारवाई करणार का शासकीय कामात अडथळा म्हणून, हेच आता पाहायचंय. व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन सह चंद्रकांत फुंदे, news eighteen lokmat, Pune.
तर आपण पाहिलं की आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे माहिती देत होते की पूजा खेडकर यांच्या गाडीवर लावलेल्या महाराष्ट्र शासन आणि
को कवर लगा के रखा है, वो कवर खोल के आप लोग चेक करेंगे क्या? ऑडी कार को ऑडी कार कवर लगा के रखी हुई है, ऐसा माना जा रहा है.
ना माग ना मालूम है ना, मा, मालूम नहीं है.
आप चेक करेंगे? आप चेक चेक करेंगे?
अरे हम देखेंगे.
काय झालं नेमकं? एक मिनिट,
आप चेक करेंगे, राइट? आप चेक करेंगे ना? ऑडी कार को कवर लगा के रखा है, आप इसे चेक करेंगे ना?
काय झालं नेमकं जरा सांगा ना सर. ए बाळा पुणेकर, पुणेकर थांब ना.
तर आपण पाहिलं की प्रशासकीय अधिकारी पूजा खेडकर, वादग्रस्त पूजा खेडकर यांच्या गाडीवर कारवाई करण्यासाठी वाहतूक विभागाचे पोलीस अधिकारी तिथे पोहोचलेले होते. मात्र त्यांच्या बंगल्यात त्यांना प्रवेश दिलेला नाहीये. पोलिसांना या गाडीवरती कारवाई करायची होती. नियमबाह्य स्टिकर लावल्याचा आरोप आणि वाहन पर वाहन चालवण्याच्या नियमांचं उल्लंघन केल्याचा आरोप त्यांच्यावरती ठेवण्यात आलेला आहे. याच प्रकरणी पोलीस कारवाई करायला पोहोचलेले होते, मात्र पोलिसांना घरात येऊन दिलेलं नाहीये.